शिवबा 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 शिवबा, धार लावून तलवारीला रमावळ्या पुढं तू जायाचं हाय. धार लावून तलवारीला रमावळ्या पुढं तू जायाचं हाय. शत्रू येईल पुढं तसा छाताडावरती ठेवायचा त्याच्या तुपाय. धार लावून तलवारीला रमावळ्या पुढं तू जायाचं हाय. शत्रू येईल पुढं तसा छाताडावरती ठेवायचा त्याच्या तुपाय. शिवबा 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 शिवबा. जिजा मातेच्या पोटी जन्मा आला असा ग ताराबाई, स्वप्न स्वराज्याचं हाती सारी प्रजाच त्याची आई. भगवा फडफडणारा सारा, भगवा फडफडणारा सारा, असा रक्तात मिसळून घ्यावा. धड कापून पडलं तरीही शत्रू कापीत कापीत न्यावा. सूर्य उद्याचा बघण्यासाठी रमावळ्या, सूर्य उद्याचा बघण्यासाठी रमावळ्या राजानं बोलावलं हाय. शत्रू येईल पुढं तसा छाताडावरती ठेवायचा त्याच्या तुपाय. शिवबा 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 शिवबा. रक्त सुद्धा रडलं होत माझा राजा गेल्यावरती, थकला कधीच नाही राजा किती युद्ध केल्यावरती.
वा
जखमा सुद्धा म्हणत होत्या, जखमा सुद्धा म्हणत होत्या, आता थांब राजा थोडं. हातात होती ढाल पुढं पळत होत घोड.
वा वा वा
पदर बहिणीचा ओढणाऱ्याचा र हातात हातातून काढायचा हाय. पदर बहिणीचा ओढणाऱ्याचा र हातात हातातून काढायचा हाय.
वा वा वा
शत्रू येईल पुढं तसा छाताडावरती ठेवायचा त्याच्या तुपाय. शिवबा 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 शिवबा. धन्यवाद.
वा, क्या बात है. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रमोदसाठी.
एक शेवटची कविता घेतो, चालतंय ना? ऐकलं की या उमरेत
ऐकू आपण. जखमेला सांगा,
दुसरं घ्यायचं काहीतरी.
जखमेला सांगा. हा,
उठा आता देऊ नारे भीमराया वंदन सारे, उठा आता देऊ नारे भीमराया वंदन सारे. दिव्या खाली बसून जाने अंधाराचा दिवस केला, दिव्या खाली बसून जाने अंधाराचा दिवस केला. बघा आपल्या चिमुकलीच्या पुस्तकावर आला नारे, उठा आता देऊ नारे भीमराया वंदन सारे. किती लढला किती पडला सोबतीला बुद्ध हाताशी, शिक्षणाच्या घरामध्ये भीम म्हणतो बघ काशी. मनूच्या तर छाताडावर पाय ठेवून आला नारे, उठा आता देऊ नारे भीमराया वंदन सारे. आणि त्या काळात काय तुमचं थुका चालणार नाही, तुम्ही पाणी प्यायचं नाही, मडकं बांधायचं, तुमचे पावलं पुसण्यासाठी मागून बोराटीची बाबळ बांधायची. का शिवतो तू या पाण्याला, तू शिवला तर बाधा आहे, बोराटी बांध कमरेला ठशांना ही सजा आहे. तळे उघडे करायाला आपल्यासाठी आला नारे, उठा आता देऊ नारे भीमराया वंदन सारे.
वा वा,
आणि शेवटचं कडवं, रमामाई सोबत होती मनगटावर इरादे रे, कुठून ऊर्जा येते सांगा पोट आतून रिकामे रे. कशासाठी कुणासाठी भीमा तू हे केले नारे, उठा आता देऊ नारे भीमराया वंदन सारे, वंदन सारे. धन्यवाद.
खूप खूप.